हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व मानले जाते आणि ही तिथी पितरांना समर्पित मानली जाते. अमावस्या तिथी हा कृष्ण पक्षातील शेवटचा दिवस असून या दिवशी चंद्र आकाशात दिसत नाही. पण यावेळी सूर्यग्रहण अमावस्या तिथीला होत असून हा दिवसही शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावस्याला शनी अमावस्या किंवा शनिश्चरी अमावस्या म्हणतात. ही शनिश्चरी अमावस्या ही दोन हजार पंचवीस सालची पहिली अमावस्या आहे. या तिथीला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती आणि धैर्याचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. दोन हजार पंचवीस ची पहिली शनिश्चरी अमावस्या कधी आहे, पूजा वेळ आणि महत्त्व जाणून घेऊया. दोष, पापांतून मुक्तता देणारी शनिश्चरी अमावस्या. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणानुसार चैत्र महिन्यात येणाऱ्या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदोष, शनी ढिया आणि साडेसतीचे अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी शनी अमावस्येला खूप महत्त्व असल्याचे सांगितले जाते. शनिदेव आणि महादेवाची पूजा करून शनी अमावस्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञांच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ इत्यादी शनीशी संबंधित वस्तूंचे दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. शनिश्चरी अमावस्या नेमकी कधी आहे? अमावस्या तिथीची सुरुवात अठ्ठावीस मार्च संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटे पासून. अमावस्या तिथीची समाप्ती एकोणतीस मार्च दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटे वाजता. उद्य तिथीनुसार शनिवार एकोणतीस मार्च रोजी असेल. ही तिथी शनिवारी येत असल्याने या तिथीला शनिश्चरी अमावस्या असेही म्हटले जाईल. शनी अमावस्या स्नानाची वेळ एकोणतीस मार्च पहाटे चार पूर्णांक चार दोन ते पाच पूर्णांक दोन नऊ. शनी अमावस्या पूजा मुहूर्त एकोणतीस मार्च सकाळी पाच पूर्णांक शून्य सहा ते सकाळी दहा पूर्णांक एक दोन. शनी अमावस्या पूजा मंत्र. श शनैश्चराय नमः. श्री ह्री क्ली श्री शनैश्चराय नमः. प्रा प्री प्रौं सह शनैश्चराय नमः. भूर्भुव स्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. शनिश्चरी अमावस्येला अशी करा पूजा. शनी अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदी किंवा तलावात स्नान करावे.
हे शक्य नसेल तर घरातील स्नानाच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. स्नान आणि ध्यान केल्यानंतर व्रताची शपथ घ्या. देवघरात दिवा लावा आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्या. या दिवशी सकाळी लवकर शनी मंदिरात जाऊन स्वच्छता करावी. विधिवत पूजा करा आणि मोहरीच्या तेलात काळे तीळ मिसळून शनिदेवावर अभिषेक करा. पितृदोषाशी संबंधित कार्य करा आणि त्यांच्यासाठी तर्पण करा आणि पितरांच्या नावाने दान करा. या दिवशी शनिदेवाला निळे फुले अर्पण करा आणि शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचे पठण करा. शनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. शनी मंत्रांचा जप करा आणि शनीशी संबंधित वस्तूंचे दान करा. शनी अमावस्येला करा हे उपाय. शनी अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. शनी अमावस्येला शनिदेवाला तेलात बनवलेली पुरी अर्पण करा. शनिदेवांसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. शनी मंत्र आणि शनी स्तोत्राचे पठण करा. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनी अमावस्येला तांदळाची खीर बनवावी. शेणाच्या गोव्या जाळून पितरांच्या नावाने खीर अर्पण करावी. शनिदेवाची पूजा करताना पाच, सात, अकरा किंवा एकवीस वेळा मंत्रांचा जप करा आणि शनी आरती करा. मोहरी किंवा तिळाच्या तेलाने पितळेच्या भांड्यात भरा आणि त्यात तुमचा चेहरा दिसल्यानंतर ते दान करा.